नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, प्रत्येक शेतकऱ्यांना सांगत असतोय की एक्सपोर्ट क्वालिटीचा फळ जे आहे ते आपण सीताफळ बागेचं काढून देतो. तर ते चार गोष्टी, एक्सपोर्ट क्वालिटीचं जर फळ काढायचं असेल तर ते चार गोष्टी करणं गरजेचं आहे. तर ते कोणतं गरजेचं आहे? आपल्या झाडाला फळ भरपूर आहे. तर तुम्हाला इकडच्या या साईडला त्याच झाडाला नाही, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो मी एका झाडाचं फळ कधीच दाखवत नाही, एका झाडाचं फळ कधीच दाखवत नाही. आपण ह्या साईडला बघू, इथं पण फळ बघा, ह्या साईडला बघा, फळ भरपूर आहे. झाडाला सरासरी 200 ते 250 फळ सेटिंग होतं. तर आपण थिनिंग केलेलं आहे, मागच्या काय 15-20 दिवसात आपण थिनिंग केलेलं आहे. तर थिनिंग करत असताना आपण ह्या अशा प्रकारची फळं काढल्यात, म्हणजे तिसऱ्या टप्प्यातलं जे सेटिंग होतं तर ते तिसऱ्या टप्प्यातलं सेटिंग आपण काढून घेतलेलं आहे. तर आता काय काय ठराविक ठिकाणी फळं आहेत तर तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी. तर ही जी फळं आहेत जे वाकडी असतील, छोटी, सगळ्यात छोटी फळं असतील तरी आपण हे थिनिंग करतो. आता थिनिंग केल्यानंतर आपल्या झाडाला फळ ते साधारणतः एक फळ आहे जवळपास 180 ते 200 220 पर्यंत झाडाच्या कंडिशननुसार, झाडाच्या ताकदीनुसार आपण फळ ठेवलेलं आहे. तर ह्या एवढ्या फळात 200 फळात सरासरी धरून चला 200 फळ, तर 200 फळात आपल्याला उत्पन्न निघणं गरजेचं एक 50 ते 55 किलो आपण उत्पन्न धरतोय. आपली 550 झाडे तुम्ही हिशोब करू लावू शकता आपल्याला एकरी उत्पन्न किती निघतंय. तर आपली लागवड दाट आहे, लागवड दाट असल्यामुळे दाटी भरपूर आहे. झाड सुट्ट करून प्रॉपरली नियोजन करूनच आपण पुढचं नियोजन करत असतो. तर थोडक्यात सांगायचं झालं, थिनिंग ही कोणता शेतकरी थिनिंग करत नाही, आपण थिनिंग करतो. का करतो थिनिंग? म्हणजे फळं काढतो, वाकडी फळं जी असतात ती फळं काढून घेतो, सरळ गोल आकाराची फळं जी आहेत ते आपण ठेवतो. तर तुम्ही पुढच्या साईडला जर बघितलं तर प्रत्येक फळ जे बघितलं तर गोल आकाराचं फळ राहणार आणि क्वालिटीचं फळ राहणार. क्वालिटीचं म्हणजे थोडक्यात त्याला मिलीबग नसणार, त्याला एकही टिपका नसणार. आता हे जर फळ बघितलं तर तुम्हाला एकही टिपका दिसणार नाही, फळावर डाग दिसणार नाही कुठं. हे फळ बघितलं तर ह्याला कुठं थोडक्यात आपण ह्याच्या म्हणून पावडर आहे, हे जर पुसलं तर ह्याच्या पावडर जाणवतं. तर अशा प्रकारचं फळ जे आहे ते आपण प्रत्येक फळ 200 फळ एका झाडाला ठेवलेलं आहे. तर ह्यातून अपेक्षित उत्पन्न आपल्याला सरासरी धरून चला 50 ते 55 किलो उत्पन्न एका झाडाचं धरून चला, म्हणजे 3 कॅरेटच्या आसपास आपल्याला उत्पन्न निघतं. तर त्यासाठी आपल्याला चार गोष्टी करणं गरजेचं आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचं फळ काढणं गरजेचं आहे, त्यासाठी आपल्याला काम करणं, एक थिनिंग करणं. आपण जे ह्या साईजचं फळ काढतो म्हणजे छोटं फळ असतं, जेव्हा लिंबाच्या साईजचं फळ होतं त्या पिरियडला बारकी फळ सुपारीच्या आकाराची वगैरे फळं काढली जातात. तर हे काढल्यानंतर तिथून पुढं आपल्याला आणखी बऱ्याच गोष्टी असतात. त्यात मिलीबग येतो, कुजवा येतो, देठामध्ये पाणी साठल्यानंतर जे बॅक्टेरियल वाढतं, काळा टिपका येतो. वर तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवेल मी.
तो येतो. नंतरचं जे गेल्या वर्षी मागच्या 3-4 वर्षात आपल्याला बऱ्याच गोष्टी जाणवतात की देठाकडच्या साईडनी फळाच्या असं तपकिरी कलरचा कलर येतो, तर ते येतं कोळीमुळं. लाल कोळी जे असतो टोमॅटोवर ते नाही, दुसरा कोळी जी आपण बागेतून चालल्यानंतर जे तोंडाला जाळी लागते तो कोळी आपल्या फळाला खातो. वरची पातळ साल त्याच्यावर जर फिरलं तर तांबडतपणा वाढतो. तांबडतपणा वाढल्यामुळं त्या फळाचं ग्लेजिंग कमी होतं. तर ते पण आपण औषधा फवारणीनुसार आपण ते पुढे नियोजन करत असतो. तर त्या पद्धतीने आपण नियोजन केल्यानंतर आपल्याला ह्या चार गोष्टी केल्यानंतर एक्सपोर्ट क्वालिटीचं फळ निघतं. तर एक्सपोर्ट क्वालिटीचं फळ तुम्हाला गेल्या वर्षीचं फळाचं थोडक्यात एक 3 सेकंदाचा व्हिडिओ मी तुम्हाला ह्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, तर त्या प्रकारे आपण उत्पन्न काढून देतो. फॉर्मिंग पॅकिंग होतं, बॅगिंग पॅकिंग होतं आणि आपला माल एक्सपोर्ट क्वालिटीला जाण्याला तयार होतो. तर अशी बाग आपल्याला आणण्यासाठी वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पुढच्या वर्षी बाग तुमची बुकिंग करा. आपल्यासोबत काम करण्यासाठी 100% उत्पन्न आपण जे सांगतो, आता प्रत्येक शेतकऱ्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. जे आपल्या बागेत कन्सल्टन्सी चालू आहे, ज्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतो छाटणी ते हार्वेस्टिंग, त्यांचा रिव्ह्यू थोडक्यात आपण सगळी माहिती, त्या शेतकऱ्यांना खर्च किती झाला, उत्पन्न अपेक्षित उत्पन्न किती, त्यांना सेटिंग किती झालं, गेल्या वर्षी सेटिंग होतं नव्हतं, ते सगळ्या माहिती आपण त्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणं काम करणारे. व्हॉट्सअप असेल, व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, ग्रुपवर जॉईन व्हा. ग्रुपवर फक्त आपणच माहिती टाकतो, काही कारणांमुळे दुसऱ्यांना चॅटिंग करणं अलाउड नाही त्याच्यात. इंस्टाग्राम अकाउंट आहे, वर दिला इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा तुम्ही, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर आपलं काय नाही का करा म्हणतोय मी, तर तुम्हाला प्रॉपरली माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप आठवड्याच्या आठवड्याला तुम्हाला 8 दिवसाला व्हिडिओ येऊन जातील. तर ह्यामुळे मी सांगत असतो तुम्हाला. पुढे या, पुढे आल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्या प्रत्येक झाडाला, तुम्ही प्रत्येक झाडाला बघा, आपल्या प्रत्येक झाडाला फळ ही सेमच राहणार, त्यात काही विषय नाही. 180 ते 200 फळ आपल्या बागेत राहणार. पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यात आपली बाग आहे. वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला बाग बघायला यायचं असेल तर फोन करून या. तुम्हाला बरेच शेतकरी येत असतात विजिटला, आताच गेलेले आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांना सांगत असतो तुम्ही या बागेत बघा, आपल्या बागेचं नियोजन कसं केलेलं आहे ती पूर्ण माहिती तुम्हाला टोटल मिळून जाईल. जर काय अडचण असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. सीताफळ जेवढं तुम्ही शेती जेवढी करचाल तेवढं शेतीत कमीच आहे, त्याच्यामुळं आपण सांगत असतो की तुम्ही प्रॉपरली नियोजन करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.